नमस्कार मंडळी, नगरी ठसका या चॅनलमध्ये मी राणू तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे भेंडी फ्राय, जी कुरकुरीत होते, खायलासुद्धा चविष्ट लागते आणि लहान मुलं जर का भेंडी खायला नाक मुरडत असतील तर तुम्ही या पद्धतीने करा, मुलं आवडीने खातात. तर त्यासाठी काय करायचं, मी ते भेंडी घेतलेली आहे, ती भेंडी स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर ती स्वच्छ पुसून घ्यायची, अजिबात पाण्याचा अंश राहता कामा नये अशा पद्धतीने ती पुसून घ्यायची, कोरडी करून घ्यायची. त्यानंतर भेंडीचं पुढचं आणि मागचं देठ काढून घ्यायचं, मधून कट द्यायचा आणि सुरीच्या साहाय्याने अशा पद्धतीने हे मधले जे बिया आहेत त्या सगळ्या बिया काढून घ्यायच्या. याने काय होतं, भेंडी चिकट होत नाही आणि व्यवस्थित फ्राय केली जाते आणि व्यवस्थित कुरकुरीत होते, कडक होते, क्रिस्पी होते. तर तुम्ही बघू शकता इथे मी बी काढून घेतलेली आहे. आता अशा पद्धतीने भेंडी कापून घ्यायच्या पातळ पातळ. एका भेंडीचे चार तुकडे, एका एका भेंडीचे चार तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर काय करायचं, बाउलमध्ये ही भेंडी घालून घ्यायची, त्याच्यामध्ये आमचूर पावडर टाकायची. जर का तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही अर्ध लिंबू देखील पिळू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची, त्यानंतर त्याच्यामध्ये जिरंपूड घालायचं आणि हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मसाले मिक्स करून झाले की मग त्याच्यामध्ये मी इथे तीन चमचं चमचे बेसन पीठ घालते, ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. भेंडीला चांगलं पिठाचं कोटिंग येईल इथपर्यंत आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. मी मीठ शेवटी घालते, आपण जर का आधीच मीठ घातलं असतं तर भेंडीला पाणी सुटलं असतं. आता हे मीठसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मीठ शेवटी घालायचं. तुम्ही बघू शकता आता थोडं ओलसर व्हायला सुरुवात झालेली आहे भेंडी. त्यानंतर काय करायचं, कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ह्या भेंडी फ्राय करून घ्यायची. चांगली कुरकुरीत होईपर्यंत भेंडी फ्राय करून घ्यायची आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. जास्त जर का तुम्ही फास्ट गॅस केला तर ती भेंडी जळून जाईल आणि आतमधून कच्चीच राहील आणि ती मऊ पडेल, ती अशी कडक आणि क्रिस्पी होणार नाही. तुम्ही बघू शकता इथे भेंडी आता फ्राय करून झालेली आहे. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि जर का आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.